नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सहा फेब्रुवारी, वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत षटतिला एकादशी. षटतिला एकादशी ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये एकूण दोन एकादशी येतात आणि वर्षातून चोवीस एकादशी येतात. प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं आणि त्यामध्ये ही उद्या आलेली षटतिला एकादशी आहे. तर ही एकादशी आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी त्याचबरोबर आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी शक्य झालं तर आवर्जून व्रत करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा आपल्याला करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. हळदीचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणी, संकट, दोष हे दूर होतील, पैशांच्या अडचणी नष्ट होतील, लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग हे मोकळे होतील आणि यामुळेच सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मसाल्यांमध्ये हळदीचे महत्त्व हे अधिकच आहे. त्याचबरोबर बघा, हळदीला धार्मिक कार्यामध्ये सुद्धा अत्यंत महत्त्व आहे. पूजेमध्ये सुद्धा हळद ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. हळद ही नकारात्मकता, वाईट नजरेपासून दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी आहे. त्याचबरोबर हळदीचा संबंध जो आहे तर तो थेट बृहस्पती ग्रहांशी आहे. म्हणून पूजेमध्ये हळद जी आहे तर ती आपल्या मनगटावरती किंवा कपाळावरती त्याचा टिळक हा लावला जातो. जर आपण कोणतेही महत्त्वाचं काम हे पूर्ण करण्यासाठी बाहेर जात असेल आणि त्या कामात आपल्याला नेहमीच अपयश येत असेल तर तुम्ही नेहमी हळदीचा टिळक हा आपल्या कपाळावरती लावून जात जा. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळत असतं. त्याचबरोबर विवाह संबंधित काही अडचणी असतील तर त्यासुद्धा दूर होतात. त्याचबरोबर हळदीमुळे जीवनात संपन्नता येते, नकारात्मकता दूर होते, म्हणून हवनामध्ये हळद ही वापरली जाते. आणि म्हणूनच आपल्याला उद्या हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे, कारण भगवान श्री हरिविष्णूंना सुद्धा हळद ही अतिशय प्रिय आहेत. त्याचबरोबर त्यांना पिवळ्या वस्तूसुद्धा अतिशय प्रिय आहेत, जसे की त्यांना पिवळे फुलं आवडतात, पिवळे नैवेद्य त्यांना अर्पण केला जातो, पिवळे वस्त्र त्यांना घातलं जातं. इतकं महत्त्व या एकादशीच्या दिवशी हळदीला किंवा पिवळ्या रंगाला दिलं जातं. जर आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी असतील, प्रत्येक कामामध्ये आपल्याला अपयश येत असेल, आपली महत्त्वाची कामं ही पूर्ण होत नसेल, वारंवार कोणती ना कोणती संकटं आपल्यावरती येत असेल, मग ते शारीरिक, मानसिक किंवा आर्थिक संकटं आपल्यावरती येत असेल, कुठले तरी दोष हे आपल्याला लागलेले असेल तर या सर्व अडचणीतून मुक्तता होण्यासाठी आपला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैशांच्या अडचणी वारंवार येत असतील, घरातून जास्त पैसा खर्च होत असेल तर हा उपाय जो आहे तर तो आवर्जून तुम्हाला उद्या करायचा आहे. हा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्हाला उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. सकाळी उठल्यानंतर ना स्नान झालं की आपल्याला एक थोडीशी हळद घ्यायची, त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं, त्यात तुम्हाला गंध बनवायचा आहे. एक टिळक आपल्या देवघरामध्ये असणारे बाळकृष्णांची मूर्ती त्यांच्या कपाळावरती लावायचं आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यांच्या कपाळावर सुद्धा हा एक टिळक लावायचा आहे आणि एक टिळक आपल्याला स्वतःच्या कपाळावरती लावायचा आहे. यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो आणि बृहस्पती ग्रहच जो आहे तर तो मजबूत होत असतो. यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तर हा पहिला एक उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला दुसरा उपाय जो आहे तर हा दारिद्र्य, गरिबी, पैशांच्या अडचणी संपवण्यासाठी करायचा आहे. यासाठी तुम्हाला तीन अख्खी हळकुंड जी असतात तर ती घ्यायची आहेत. ही हळकुंड घेऊन आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, दिवा अगरबत्ती आपल्याला लावून घ्यायची आहेत आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ती जी हळकुंड आहे तर ही आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर ना तुम्हाला एक वेळा लक्ष्मी स्तोत्र म्हणायचं आहे. एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि एक वेळा तुम्हाला श्रीसूक्त जे आहे तर हे तुम्हाला म्हणायचं आहे. जर तुमच्याकडे कवड्या असतील तर ह्या कवड्यासुद्धा तुम्ही त्या हळकुंडांबरोबर सोबत घ्या आणि या दोन वस्तू उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे. आणि यानंतर हे हळकुंड जे आहे तर हे तुम्हाला माता लक्ष्मीच्या फोटोसमोर तुम्हाला अर्पण करून द्यायचे आहेत. यानंतरनं तुम्हाला दोन्ही हात जोडून मनोभावेने तुमच्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी, दारिद्र्य नष्ट करण्यासाठी, दोष नष्ट करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत आणि ही हळकुंड तिथेच तुम्हाला अर्पण करायची आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि यानंतर ही तीन हळकुंड तुम्हाला घ्यायची आहेत, एका लाल कपड्यामध्ये बांधायचे आहेत, यामध्ये दोन वेलची तुम्हाला टाकायच्या आहेत आणि याची पोटली करून तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते, लक्ष्मी आलेली ही स्थिर राहते आणि यामुळे आपल्या घराची भरभराट होते, सुख शांती नांदत असते. यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर तुमचं दुकान असेल तर तुम्ही ही पोटली तुमच्या दुकानामध्ये सुद्धा ठेवू शकतात किंवा तुम्हाला शक्य झालं तर तुमच्या पर्समध्ये सुद्धा तुम्ही ही जी पोटली आहे तर ही ठेवू शकतात.
त्याचबरोबर तुम्हाला अजून एक पुढचा हळदीचा हा उपाय करायचा आहे. तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला एक चमचाभर हळद टाकायची आहेत आणि हे पाणी घेऊन तुम्हाला जे आवळ्याचं झाड असतं तर त्या आवळ्याच्या झाडाला तुम्हाला अर्पण करायचं आहे. आवळ्याच्या झाडामध्ये माता लक्ष्मी त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णू हे वास करत असतात आणि या दिवशी जर तुम्ही हे पाणी त्या झाडाला अर्पण केलं तर नक्कीच त्यांचा आशीर्वाद हा तुमच्यावरती प्राप्त होईल. जर तुमच्या घराशेजारी आवळ्याचं झाड नसेल तर तुम्हाला हे पाणी शमीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. हे हळद घालून पाणी जर आपण अर्पण केलं तर नक्कीच आपल्या जीवनातील सगळ्या अडचणी दूर होऊन आपल्या मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. तर हा सुद्धा आपल्याला उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला उद्याच्या दिवशी सकाळी चिमूटभर हळद ही तुळशीच्या मुळांना अर्पण करायची आहेत. यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो आणि पैशांसंबंधित अडचणी या दूर होतात. म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर हे हळदीचे आवर्जून करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे नक्कीच आपल्या जीवनातील सगळ्या समस्या दूर होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.